हजार पन्नास, एक हजार पन्नास मांडरे. अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, पावणे बारा, बारा रुपये, सव्वा बारा, साडेबारा, साडेबारा रुपये, बारा पंचावन्न, साठ पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे, तेराशे रुपये बोला का? तेराशे रुपये, तेराशे, तेराशे मांडरे.
जय भवानी.
आठशे रुपये, सव्वा आठ रुपये, सव्वा आठ, साडेआठ रुपये, साडेआठ मांडरे, तीनशे रुपये, तीनशे, चारशे मांडरे.
आमचा दोघाचा एक फोटो टाका बघ त्याच्यात. इकडे बघा. वाले वाले
तेरा, सव्वा तेरा रुपये, साडे तेरा रुपये, साडे तेरा, तेरा पन्नास, तेराशे पन्नास रुपये, तेरा पंचावन्न, साठ पंच्याहत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेराशे पंच्याहत्तर रुपये, तेरा पंच्याहत्तर आठ रे, एक हजार रुपये, अकरा रुपये, साडे
माले
सव्वा
अकरा, पावणे बारा, बारा रुपये, बाराशे, बाराशे रुपये, बाराशे मांडरे.
माले माले
पुढे बारा रुपये,
माले
बारा रुपये, साडेबारा, पावणे तेरा, तेरा, सव्वा तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा रुपये, साडे तेरा, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास, तेराशे पन्नास रुपये.
तेरा
होतो सगळे.
काय आलं तिथं? तेराशे रुपये, सव्वा तेरा, साडे तेरा रुपये, साडे तेरा, साडे तेरा मांडरे. सातशे रुपये, साडेसात खाली मांडरे,
म्हणजे आठशे तीनशे
माले
पाचशे रुपये, सव्वा पाच रुपये, सव्वा सहाशे मांडरे, सहाशे मांडरे, सहाशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे रुपये, नऊशे, नऊशे रुपये, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार मांडरे. तेराशे पाच रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे दहा, तेराशे दहा रुपये, तेराशे पंचवीस रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेरा पन्नास, तेरा पन्नास मांडरे.
तेरा पन्नास तीस
दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दहा रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये, चारशे तिकार,
पन्नास चारशे
एक गोणी घ्या भाऊ.
तीनशे पंचवीस रुपये, तीनशे रुपये, तीनशे मांडरे, तीन, सव्वा तीन रुपये, सव्वा
एक गोणी.
तीनशे
सव्वा तीन रुपये, सव्वा तीन मांडरे, सहाशे, सातशे रुपये, सातशे पन्नास, सात पन्नास, सातशे पन्नास, आठशे रुपये, आठशे मांडरे.
सात पन्नास नको आठशे
माले
तीनशे रुपये, तीनशे, तीनशे पाच रुपये, तीनशे पाच, दहा रुपये, तीनशे दहा, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा, चारशे रुपये, चारशे रुपये तिकार.
ते महाराज चार सिटी
दोन, सव्वा दोन, अडीच रुपये, तीनशे रुपये, तीनशे, तीनशे रुपये तिकार.
तीन गोण्या.
आठशे आर के
एक हजार रुपये, एक हजार पंचवीस रुपये, एक हजार पन्नास, अकराशे रुपये, अकराशे मांडरे, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, आठशे, आठशे मांडरे, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे मांडरे.
सात पन्नास जेटी
अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, पावणे बारा, बारा, साडेबारा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये. अडीचशे रुपये.
नाही नको.
हात लावला काय आला?
नाही नाही भाऊ, पाहिला भाऊ.
एक हजार पंचवीस रुपये, एक हजार पन्नास रुपये, एक हजार पंच्याहत्तर, अकराशे रुपये, अकराशे, अकराशे मांडरे.
पन्नास अकरा एम एस
चौदाशे लक्ष एक हजार रुपये, एक हजार पंचवीस, एक हजार पन्नास, अकरा, बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेराशे रुपये, तेराशे, तेराशे रुपये, तेराशे, तेराशे रुपये, तेराशे म्हणजे आठशे रुपये, साडेआठ, नऊ रुपये, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार पंचवीस, पन्नास रुपये, अकरा रुपये, सव्वा अकरा, साडे अकरा, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे अडीचशे
चार कोणी
चारशे रुपये, सव्वा पाच, सव्वा पाच रुपये, पाचशे, साडेपाच रुपये, साडेपाच, सहा रुपये, सहाशे देऊ काय म्हणजे सहाशे रुपये इकडे, सहाशे देऊ का? सहाशे रुपये खुर्शीददार, तीनशे मांडरे, दोन, तीन, सव्वा तीन, साडेतीन, पावणे चार, चार रुपये,
तीनशे अरे वो
रबानी नहीं आया करके पाँच दस लेने.
रुपये, पाचशे, पाचशे रुपये, पाचशे, पाचशे रुपये, सहाशे नाही का?
बोला आमदनी कमी आहो मग.
मैं कहा मैं कुछ नहीं ले रहा, मैं चार पाँच
अकरा कोणी भाऊ.
साडेसात रुपये, पावणे आठ रुपये, आठशे रुपये, आठशे, आठशे रुपये, आठशे, आठशे रुपये, आठशे, आठशे पाच रुपये, आठशे पाच, आठशे पाच रुपये खुर्शीद, आठशे दुसरे किती? तीनशे, चारशे रुपये, चारशे, चारशे मांडरे
ये वाला आधे कर.
अण्णा
रोक दे रहा भाई, रोक दे रहा, पैसे रोक दे रहा मैं.
बघ, नजर मार फक्त.
रुपये, चारशे, चारशे मांडरे, तीनशे रुपये, तीन पन्नास, चारशे रुपये, सव्वा चार, साडेचार, पावणे पाच, पाचशे रुपये, पाचशे, पाचशे रुपये, पाचशे, सहाशे रुपये, सव्वा सात, साडेसात, पावणे सात, सातशे पन्नास, आठशे रुपये, सव्वा आठ रुपये, साडेआठ रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार, बीटे बीटे बीटे, एक हजार रुपये, एक हजार पाच रुपये, एक हजार पाच, एक हजार पाच रुपये.
बाहेर का?
ठीक आहे. तीन, चार, साडेचार, पाच रुपये, सव्वा पाच रुपये, साडेपाच रुपये, साडेपाच, साडेपाच, सहाशे रुपये, सहाशे मांडरे
सातशे.
मोठे
तीनशे.
तीनशे रुपये, साडेसात, सातशे रुपये, सातशे, सातशे रुपये, सातशे, सातशे मांडरे, एक हजार रुपये, अकरा रुपये, साडे अकरा, पावणे बारा, बाराशे रुपये, बाराशे, बाराशे पाच रुपये, बाराशे पाच, बाराशे दहा रुपये, बाराशे दहा, बाराशे दहा रुपये, पंचवीस रुपये, बाराशे पंचवीस, तीस रुपये, बाराशे तीस, बाराशे पस्तीस रुपये, बारा पस्तीस, चाळीस रुपये, पन्नास रुपये, बारा पन्नास, तेराशे रुपये, तेराशे, तेराशे मांडरे, आठशे रुपये, सव्वा साडेआठ, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार रामास्कार.
चाळीस. तीन गोण्या. आहे एकोणचाळीस तीन.